17 वर्षीय कबड्डीपटू मुलीची तिच्याच प्रशिक्षकानं केली हत्या. आपली प्रेयसी दुसऱ्याबरोबर बोलते या संशयावरून एका 17 वर्षीय कबड्डीपटू मुलीची तिच्याच प्रशिक्षकानं गळा आवळून आणि गळ्याभोवती कात्री भोसकून हत्या केल्याची घटना कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात कबड्डी प्रशिक्षक गणेश खंबीरराव वय 23 यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. कोलशेत येथे एका 17 वर्षीय कबड्डीपटूची तिच्या प्रशिक्षकानं गळा आवळून आणि कात्रीने गळ्याभोवती भोसकून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तर गणेश यांचे त्या मुलीसोबत प्रेम प्रकरण होते अशी माहिती तपासात पुढे आली आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोलशेत भागातील एका चाळीत ही घटना घडल्याचं सांगण्यात आलं आहे. मृत 17 वर्षीय मुलगी तिच्या आई आणि भावासोबत येथे भाड्याच्या घरात राहत होती. 24 मे या दिवशी तिच्या घरातून अचानक दुर्गंधी सुटली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी याबाबतची माहिती घरमालकाला दिली. घरमालकाने दरवाजा उघडला असता घरामध्ये 17 वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आला. त्याच वेळेस तिची आई आणि तिचा भाऊ घरात नव्हते. त्यानंतर या संदर्भात कापूरबावडी पोलिसांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईतील जे जे रुग्णालयात नेला. शवविच्छेदन अहवालात 25 मे रोजी प्राप्त झाला. त्यात तिचा मृत्यू हा गळा दाबल्याने आणि गळ्याभोवती जखमा झाल्यानेच झाला असल्याचं स्पष्ट झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कापूरबावडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. तिच्या आई, भाऊ आणि इतर नातेवाईकांशी चौकशी केली. त्यावेळी तिची ओळख कबड्डी प्रशिक्षक गणेश खंबीरराव यांच्यासोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी गणेश याला नवी मुंबईतील घणसोली येथून ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता त्यानं संशयातून तिची हत्या केल्याची कबुली दिली. सोमवारी या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास केला असता मृत मुलीला कबड्डी खेळण्याची आवड होती. तिनं गणेश याच्याकडे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली होती. यातून त्यांची मैत्री झाली होती. गणेश तिच्यावर प्रेम करत होता. 23 मे या दिवशी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मुलगी घरामध्ये एकटी असताना गणेश तिच्या घरी आला. ती इतर कुणाशी तरी मोबाईलवर बोलत असते असा संशय गणेशला आला होता. या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादामध्ये त्यानं तिचा ओढणीच्या सहाय्यानं गळा आवळला. त्यानंतर तिचा गळा भोवती कात्रीने जखमा केल्या. हत्या झाल्यानंतर गणेशनं बाहेरून दरवाजा ओढून पळ काढल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी गणेश याला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहे. SCN न्यूजसाठी नितीन म्हात्रे, ठाणे.
कापूरबावड़ी पुलिस स्टेशन में 24 मई को एक अकस्मात मृत्यु ADR number 42/2024 दाखिल हुआ था. उसमें वो जो मयत व्यक्ति है वो 17 साल की लड़की थी, इसीलिए उसको हॉस्पिटल जब ले जाया गया तो उसके बाद में उन्होंने जेजे हॉस्पिटल को रेफर किया था. जेजे हॉस्पिटल से प्राप्त मेडिकल सर्टिफिकेट के आने पर ये पता चला कि सदर जो मृत बालिका है उसका गला घुटने से और गले में टोकदार कुछ चीज़ मारने की वजह से उसका खून हुआ है. तो उसके तहत कापुरबावडी पुलिस स्टेशन में CR number 499/2024 दाखिल हुआ था. उसमें जो अननोन आरोपी था उसका कुछ टेक्निकल इन्वेस्टिगेशन करके कुछ गोपनीय उसमें इन्वेस्टिगेशन करके इसमें जो एक्यूज़ है, जो आरोपी है गणेश गंभीर राव करके, उसको अरेस्ट किया है और माननीय न्यायालय ने 6 जून तक उसको पुलिस कोठरी रिमांड दी है. तपास चालू है.
प्रेम संबंध का?
उसमें इन्वेस्टिगेशन में ये सामने आया है कि वो बच्ची कबड्डी प्लेयर थी और ये जो आरोपी है वो कबड्डी खेलता था और वो कोचिंग भी करता था. ये बच्ची उसके पास पिछले 2 साल से जाती थी, तो उनके बीच में प्रेम संबंध आए थे. उसी के कारण उनमें झगड़ा हुआ और उसके बदौलत उसने उसका खून कर दिया है.